चला या अक्षय तृतीयेला आपण सर्वजण चांगले संकल्प करू आणि आपले जीवन सकारात्मक, प्रेम आणि समृद्धीने भरूया. श्री स्वामी समर्थ ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी असणाऱ्या अक्षय तृतीयेबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. अक्षय तृतीया हा हिंदू धर्माचा एक अतिशय शुभ आणि महत्त्वाचा सण मानला गेला आहे. हा वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरा केला जातो. अक्षय म्हणजे काय, तर जे कधीही क्षय पावत नाही, नाश पावत नाही. आणि तृतीया म्हणजे काय, तर तिसरा दिवस. या दिवशी केलेले कोणतेही शुभ कार्य शाश्वत फळ देणारे मानले जाते. म्हणूनच लोक या दिवशी नवीन कामाची सुरुवात करतातच, त्याचबरोबर नवीन वस्तूची खरेदी सुद्धा करतात. सोनं खरेदी करतात किंवा काही वस्तू घ्यायच्या असतील त्या खरेदी करतात. या दिवशी दानधर्म सुद्धा उत्साहाने केला जातो. दानधर्म का, तर अक्षय आपल्याला पुण्य मिळावं यासाठी. अक्षय तृतीयेचे पौराणिक महत्त्व जर बघायचे झाले तर अक्षय तृतीयेशी संबंधित अनेक पौराणिक कथा आहेत. असे मानले जाते की या दिवशी भगवान परशुरामाचा जन्म झाला, ज्यांना विष्णूचा सहावा अवतार म्हणून पूजले जाते. महाभारत काळात भगवान श्रीकृष्णाने त्यांचा मित्र सुदामाचे स्वागत केले आणि त्यांना अफाट संपत्ती आणि समृद्धी दिली. पांडवांना त्यांच्या वनवासात ह्या ठिकाणाहून अक्षय पात्र मिळाले होते, जिथे कधीही अन्नाची कमतरता भासली नाही. या दिवशी गंगा नदी पृथ्वीवर अवतरली. त्रेता युगाची सुरुवातही अक्षय तृतीयेच्या दिवशी झाली. या सर्व घटनांमुळे हा दिवस खूप पवित्र आणि शुभ मानला जातो. अक्षय तृतीयेचे धार्मिक महत्त्व पाहायचे झाल्यास धार्मिक दृष्टिकोनातून अक्षय तृतीयेचे विशेष स्थान आहे. या दिवशी कोणतेही शुभ कार्य करण्यासाठी शुभ मुहूर्त शोधण्याची गरज लागत नाही, कारण संपूर्ण दिवसच शुभ मानला जातो. लग्न, घर खरेदी करणे, वाहन किंवा मालमत्ता खरेदी करणे, नवीन व्यवसाय सुरू करणे यासारख्या कार्यक्रमासाठी लोक हा दिवस निवडतात. याशिवाय दान आणि पुण्यकर्म केल्याने शाश्वत पुण्य प्राप्त होते. विशेषतः पाणी, अन्न, वस्त्र आणि सोने यांचे दान असल्याचे म्हटले जाते. अक्षय तृतीयेला सोने खरेदी करण्याची परंपरा आहे. या दिवशी सोने खरेदी करण्यासाठी एक विशेष परंपरा म्हणजे असे मानले जाते की या दिवशी खरेदी केलेले सोने घरात समृद्धी आणि चिरस्थायी आनंद आणते. सोने हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते.
या दिवशी सोने खरेदी केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहतो. आजही या परंपरेला विशेष महत्त्व आहे आणि दागिन्यांच्या दुकानांमध्ये जर आपण पाहिली तर या दिवशी मोठी गर्दी दिसून येते. बरेच लोक या दिवशी शेअर बाजार किंवा रिअल इस्टेटमध्ये सुद्धा गुंतवणूक करताना आपल्याला दिसतात, कारण की ते अत्यंत शुभ मानलं गेले आहे. आपली प्रॉपर्टी सुद्धा अक्षय म्हणजे अनंत होते असं म्हणतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजा करायची झाल्यास ती कशी करावी ते आता आपण पाहू. सकाळी उठल्यावर आपण स्वतः स्वच्छ होऊन नंतर गंगाजलाने पूजास्थान स्वच्छ करावे. भगवान विष्णू, देवी लक्ष्मी आणि भगवान परशुराम यांची पूजा करावी. फुले, धूप, दिवा, चंदन, संपूर्ण तांदळाचे धान्य आणि मिठाई अर्पण करावी. विशेषतः जव, तीळ आणि गंगाजल अर्पण केलेले अतिशुभ. विष्णू सहस्त्रनाम किंवा लक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. अन्न किंवा फळे अर्पण करावी आणि ते कुटुंबात वाटून खावी. दान काय कराल तर पाण्याचे भांडे, कपडे, अन्न, सोने किंवा जे काही शक्य असेल ते. अक्षय तृतीयेच्या संबंधित काही खास गोष्टी त्या तुम्ही दान करू शकता. याच दिवशी घडा भरण्याची पद्धत आहे. म्हणजे जे पूर्वज गेलेत त्यांच्या नावाने पाण्याचं मडकं जे आहे ते दान दिलं जातं आणि त्यांना नैवेद्य दाखवला जातो. अक्षय तृतीयेला विशेषतः राजस्थान आणि गुजरातमध्ये अखातीज असेही म्हणतात. या दिवशी चार धाम यात्रा सुरू करण्याचेही विशेष महत्त्व आहे. जैन धर्मातही हा दिवस खूप पवित्र मानला जातो, कारण याच दिवशी भगवान ऋषभदेव यांनी एक वर्षाच्या कठोर तपश्चर्येनंतर पहिले जेवण घेतले होते. या दिवशी वडीलधाऱ्यांकडून आशीर्वाद घेणे विशेषतः फलदायी मानले जाते. अक्षय तृतीयेला काय करावे आणि काय करू नये ते आता आपण पाहणार आहोत. तर काय करावे या दिवशी? सकाळी लवकर उठून स्वच्छ होऊन पूजा करून दान धर्मात मनापासून सहभागी व्हावे. उगाचच द्यायचंय म्हणून दान देऊ नये. मनापासून केलेली गोष्ट कधीही फलदायी होत असते. खरेदी, गुंतवणूक किंवा नवीन व्यवसाय सुरू करणे यासारखी शुभ कामे करा. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची भक्तिभावाने पूजा करा. काय करू नये तर राग, द्वेष आणि कोणालाही कठोर शब्द बोलणे टाळा. नकारात्मक विचार करणे सोडून द्या आणि पुढे बघा मग तुमचं कसं सगळं छान छान होईल. कोणत्याही प्रकारचे अपवित्र काम करण्यापासून दूर राहा. अक्षय तृतीया दोन हजार पंचवीस तारीख आणि शुभ मुहूर्त यावर्षी अक्षय तृतीया तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाईल. अक्षय तृतीयेचा एक स्वयंसिद्ध शुभमुहूर्त असल्याने दिवसभरात कधीही शुभ कामे करता येतात. तरीही पारंपरिक मान्यतेनुसार सकाळी पूजा करणे सर्वोत्तम मानले जाते. त्यामुळे पूजा करायची असेल तर दुपारी बाराच्या आत पूजा केली तर ती जास्त फलदायी होईल. अक्षय तृतीयेचा सण आपल्याला संदेश देतो की शुभ कार्याची सुरुवात किती महत्त्वाची आहे आणि आपल्या जीवनात दानाचे महत्त्व किती आहे. हा दिवस केवळ भौतिक समृद्धीचे प्रतीक नाही, तर आध्यात्मिक प्रगतीसाठी एक अद्भुत संधी देखील आहे. चला, या अक्षय तृतीयेला आपण सर्वजण चांगले संकल्प करू आणि आपले जीवन सकारात्मक, प्रेम आणि समृद्धीने भरूया. तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.